वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घातलेला जिरेटोप प्रफुल्ल पटेलांच्या चांगलाच अंगलट आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा पंतप्रधानांचं स्वागत केल्यानं महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही कृती महाराजांचा अवमान करणारी आहे असा हल्लाबोल हिंदू महासभेनं केलाय. तर उद्या पंतप्रधान जर रायगडावर गेले तर त्यांना तिथल्या सिंहासनावर सुद्धा बसवणार का असा सवाल आनंद दवेंनी केलाय. तर संभाजी ब्रिगेडनंही यावर नाराजी व्यक्त केली आहे.
छत्रपती शिवाजी राजांचा जिरेटोप हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेट सुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा जिरेटोप घालण्याची हिंमत कशी झाली प्रफुल्ल पटेलांची, आणि सन्माननीय मोदी साहेबांनी सुद्धा तो जिरेटोप परिधान कसा केला असा आमचा प्रश्न आहे. उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे.
मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि जिरेटोप हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो. जाणीवपूर्वक मताचं राजकारण करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी, बघा आम्ही कसे छत्रपतींचे म्हणजे प्रेमी आहोत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे.
Now and press the bell icon. Never miss an update.